हॅलो सम्राट, काय करतोय?
बोल ना. काय नाही रे, मीटिंग झाली, आताच बसलोय.
खूप कंटाळा आलाय, चल ना कुठेतरी फिरून येऊ.
अरे हा ना, काय कंटाळा आलाय. कुठं जायचं?
जाऊन चल, कोल्हापूरला जाऊया.
कोल्हापूरला चालतंय, चल जाऊन येऊ.
ठीक आहे, चालते, चल मी आवरतो, भेटूयात एक तासाभरात घराखाली.
चालते चालतंय चालतंय, एक तासात भेट घराखाली आहे, तसंच पुढे बघू मग काय प्लॅन असेल तो बघू.
ठीक आहे, चालतंय, चल भेटूयात एक तासाभरात.
चालतंय चालतंय.
ओके.
आत्ता जस्ट चिंतनचा फोन आला होता, कुठेतरी फिरायला जाऊ म्हणून. बोर होत होतं खरं तर, बरेच दिवस कुठं फिरायलाही नाही गेलेलो. तर सध्या कोल्हापूर ठरलं आहे. सगळं अनप्लॅन्ड आहे, प्लॅनिंग वगैरे असं काय नाही आहे आणि बुकिंगही नाही आहे. पहिलं आपल्या गाडीने जायचं ठरलं होतं फोर व्हीलरने, पण आता मला यावेळेस थोडंसं वेगळं काहीतरी ॲडव्हेंचर म्हणून पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरायचं चाललं आहे. त्याची बुकिंग नाही आहे, सगळं अनप्लॅन्ड. तिकडे जाऊन बुकिंग वगैरे करून बघूया. सध्या अर्धा तासात भेटतो आम्ही माझ्या घराखाली, तो येतोय आणि तिथून पुढं मेट्रो स्टेशनला जाऊ. मेट्रोवरून आपल्या स्वारगेटवरून बस भेटतात का बघू, नाही तर पुढं काय कसं वेळ जायचं ते बघू, अजून काहीच नक्की नाही. बॅग भरतो आणि जाऊया मेट्रो स्टॉपला. आत्ता मेट्रो स्टेशनला आलो आहे, चाललो आहे. जसं मगाशी म्हणलं सडन प्लॅन झाला आहे, आता चाललो आहे कोल्हापूरला. भेटूया मेट्रोमध्ये बसतो, तिथून पुढं कसं काय प्लॅन आहे काय माहीत नाही, काय बुकिंग नाही काय नाही, <laughs> चाललो असंच. ए वर जाती की नाही? अरे बटन दाबायचं असतं गाड्या, आम्ही बटन नाही दाबलं, वर मेट्रो येऊन थांबली आहे, सगळंच बत्त्यामुळे, पण चाललोय एक ट्रिप अशी पण. गेटला आलो, शेजारी एक शिवनेरी थांबली आहे, इथं शिवशाही थांबली आहे. ही अख्खी मोकळी आहे बघा, अख्खी मोकळी आहे. तर सध्या तरी याच्यात बसलोय. तिकीट वगैरे काहीच नाही काढलं अजून, तिकीट काढायचं. तिकीट किती आहे काय काहीच, तिकीट किती आहे अंदाजे? 580 वगैरे काहीतरी तिकीट आहे. बघूया, जाऊ इथून डायरेक्ट सकाळी कोल्हापूर. आता स्वारगेटवरून निघालोय, किती वाजले?
11:30.
11:30 वाजलेत. उद्या सकाळी आपण पोहोचणार
5, 5:30 पर्यंत.
5:30पर्यंत पोहोचू. तिथे जाऊन अजून रूम बिम पण बघायची आहे, काहीच केलेलं नाही आहे. <laughs> बघू आता कसं काय होतंय. आता थोड्या वेळाने गाडी मला वाटतं जेवायला पण थांबल. जेवण तसं करून करून आलोय, पण बाहेरचं बघू,
चहा वगैरे घेऊ रात्री.
चहा वगैरे होईल. हा गडी तर आत्ता झोपायला आलाय आणि मी आज दिवसभर झोपलोय <laughs> त्यामुळे आता झोप येत नाही.
दिवसभर खूप झोप आली मला.
आता वाजले सकाळचे 4:22 आणि आता पोचलोय. मस्त पोहे खाल्लेत, मी खाल्ले. त्याचा काय तुझा आज आज दिवसभर याची मजा येणार आहे.
तू पण शाळेत चतुर्थी. बरं बघू काही.
<laughs> आता बघूया रिक्षा बघू आणि रूम शोधून पुढचं कसं काय बघू. झोप तर माझी नाही झाली, ह्याची झाली मस्त. बघूया. रिक्षावरनी इथं सोडलंय मंदिराजवळ. आता तिथंच काय आता राहायचं बघायचं इथं. इथं ओळखीचं एक आहे रूम, तिथं बघूया. नाहीतर मग इथं काय धर्म यात्री निवास लिहिलेत, यात्री निवासमध्येच बघू. तिथं काय पहिलं जाऊ, फ्रेश होऊ, आंघोळ वगैरे करून डायरेक्ट दर्शनाला जाऊ. जेवढं लवकर जातील तेवढं, कारण का इथं पावसाचं काय खरं दिसत नाही. पाऊस आत्ता चालू झाला आहे आणि हा पळायला चालू झाला आहे. बघू रूमवर जाऊन भेटू. रूम घेतली आत्ताच. काय 1000-1200 रुपये असे सगळीकडे रेट चालू आहे एका दिवसाचे चेक इन चेकआउटचे. पण आपल्याला चेकआउट थोडंसं वाढून घेतलं. बघूया आता एक छोटी रूम टूर घेतो. ही अशी एंट्री, ओके. आणि ही रूम, दोघं जण हे आले आले रील बघणं चालू, TV, AC, basin आणि आतमध्ये वेस्टर्न आहे. आणि इथून व्ह्यू आहे, इथून मंदिर दिसतंय इथून. आणि मग आता तू वेस्टर्न झालायस.
हो.
वेस्टर्नमध्ये काय दोन पाय वर टाकून बसणार. वेस्टर्नचा इथं आमच्या इथं प्रॉब्लेम आहे थोडासा, बघू. तर आपण जाणार आहे दर्शनाला करवीर निवासिनी महालक्ष्मी दर्शन घेऊन, तसंच पुढं ज्योतिबाला पण जायचंय, बघूया.
गाडी झोपली ना, मग गाडी
मस्त रेडी झालो आणि कपडे वगैरे बदलले. आता मंदिरात चाललोय, मंदिर समोरच आहे.
गाडी सोडून कशाला आपण
आता आतमध्ये शूटिंग करायला तर अलाउड नसणार. बघू, दर्शन घेऊ आणि भेटू. आता गर्दी तर आहे.
कारवीत
आणि फोन आता कोणाचे फोन येतात ते विचारू नका, कारण का येतात आता फोन.
नाही त्याच्यात समोर
दर्शन करून आलो आत्ताच. मस्त दर्शन झालं, 2च मिनिटात दर्शन झालं. जास्त गर्दी पण नव्हती पहाटे पहाटे गेल्यामुळं. आता इथून पुढं नाश्ता करायला जाऊ. नाश्ता झाल्यावर तसंच बस स्टॉपवरून ज्योतिबाला चालेल. नाश्ता वगैरे केला, आता बस स्टॉपला आलोय. हा, बस स्टॉपला आलोय. बस स्टॉपवर इथं बघायचं ज्योतिबाला जायला कुठले बस आहे, तर सगळ्या स्क्रीनवर लिहिलेलं आहे ज्योतिबाला जायला कुठली बस आहे, त्याने जायचं डायरेक्ट ज्योतिबा. महाराज मध्ये बसलोय. सध्या तरी कमी आत्ताच लागली. तिथून डायरेक्ट इथून ज्योतिबाला जाऊ, दर्शन घेऊ आणि तिथून पुढं पन्हाळ्याला जायचं पण ठरतंय, पण नक्की नाही. तिथून कसं काय पुढं सोय असेल त्याच्यावर सगळं. तिथलं महालक्ष्मीचं दर्शन तर एक नंबर झालं. तर
खूप कमी वेळेत झालं आणि
आज तरी मुक्काम इथंच आहे. आपण जी आता याच्यात भक्ती निवासामध्ये रूम घेतली आहे ती 24 तासासाठी आहे, पण सकाळी किती 6 वाजता चेक इन केलं आणि त्यांच्याकडून थोडीशी वेळ वाढून घेऊन 12 वाजेपर्यंत चेकआउट असं सांगितलं त्यांना, पण शक्यतो उद्या चेकआउट लवकरच करू.
हो, 9 वाजेपर्यंत.
उद्या सकाळी परत एकदा दर्शन करू महालक्ष्मीचं आणि मग परत तसंच इथं येऊ स्टँडवर. बस स्टॉपला ज्योतिबाच्या उतरलोय. मस्त वातावरण आहे सगळं, आजूबाजूला बघू शकता धुकाच धुकं आहे, सगळं धुकं आहे, काहीच दिसत नाही. इकडे सरळ गेलं की मंदिर आहे आपलं. मस्त वातावरण आहे. आता पावसाची भीती होती पण ऊन ये जा करतंय. बघू आता कसं काय.
पण जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया. इथून चालत चालत सरळच आहे, 700 मीटर काहीतरी आहे. मग आता रिक्षा तर नाही, चालत चालतच जाऊ, एवढं काय हे नाही, सगळे लोक चालतच चालले. ते वातावरण
एक नंबर, म्हणजे अनबिलिव्हेबल.
ज्योतिबाचं पण दर्शन झालं. हे पण किती 5 मिनिटात झालं, एवढी गर्दी नव्हती काहीच. आता परत वर चढतोय, असं सगळा रस्ता आहे वर जायला. बघू वर जाऊ, बस स्टॉपच्या इथं जाऊ आणि मग आता पन्हाळ्याला जायला कुठली गाडी काय कसं काय ते ठरवू. पावसाचं पण वातावरण झालं एकदम, थेंब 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 तर चालूच आहे. जेवण झालंय, जेवण म्हणजे आपलं परत तेच हे खाल्लं. तू काय खिचडी <laughs> उपास. <laughs> मी बघा इथं मेनू आहे, यातलं सगळे काय काय पिऊन झालंय. आता हे ताक पिले इथं, आता सोलकडी सगळं सगळं. सोलकडी कशी आहे
चांगली,
आणि खिचडी कशी होती?
छान होती.
मग बळ बळ खाल्ल्यासारखी काय खाल्ली?
म्हणजे इथे कोल्हापूरमध्ये आलो होतो, अपेक्षा होती की कटवडा, मिसळ, तिखट तर्री असं काहीतरी खाईन, पण अनफॉर्च्युनेटली उपास आला होता, माझ्या पण लक्षात नव्हतं. ठीक आहे, नो इश्यू.
काल माझ्यासोबत वेपर्स खात होता, असा इथपर्यंत आला आणि परत ठेवला. मग आठवलं त्याला की त्याचा उपवास आहे म्हणून. आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आम्ही मस्त झोप घेतली. आणि झोप झाल्यानंतर आता नाश्ता करून आलो काहीतरी थोडा थोडा अल्पोपहार. आता रूमवर जातो, फ्रेश होतो आणि मग कुठे रंकाळा, मग आता मग रंकाळा जाऊ. आवरून झालंय, आता आपण चाललोय रंकाळ्याकडं. रंकाळ्याला आता बघा आम्ही निघालो, दिवसभर काय नव्हतं, म्हणजे पन्हाळ्याला जायचं तर त्या टायमाला पाऊस पडला, त्यामुळे आम्ही घरी थांबलो. दिवसभर झोपलो, मस्त आराम केला आणि आता रंकाळ्याला जायला लागलो तर परत पाऊस आला. आम्ही पण हुशार आहे, आम्ही जरा छत्र्या घेऊन आलो होतो, पण सकाळी आम्ही त्या घरी ठेवल्या होत्या. असे ते मजा आहे. बघू मग आता तिकडे जाऊन काय करायचं?
सनसेट दिसला तर सनसेट बघूयात, थोडासा चिल रिलॅक्स करूयात, काहीतरी चौपाटीत खाऊयात छान. आणि रिटर्न.
हा उपवासाचं काय तरी खाऊया असं म्हण ना.
आता उपास तर झालेला आहे, पण आता संध्याकाळचं बघू कसं काय उपास सोडायला काय मिळतंय नाही मिळतंय त्यावर डिपेंड.
कोल्हापुरात आलो आपण, कोल्हापुरात मिसळ नाही खाल्ली आपण.
खाऊ खाऊ, उद्या जाताना मिसळ नक्की खाऊ.
आता राजकमल स्पेशल भेळ कोल्हापूरची खाल्ली, एक नंबरचं होती. स्पेशल ओली भेळ घेतली होती आणि दुसरं काय होतं, भेवडा ओली भेळ, ती पण मस्त होती, मिक्सर होती, एक नंबर.
बेवडा ओली.
इथं चौपाटीवर बसून खायला एक नंबर होती. आणि आता वातावरण पण मस्त होतंय. आम्ही निघालो होतो तेव्हा पाऊस आला, छत्री घेऊन आलो, पाऊस थांबला. हे असंच आहे नाही म्हणजे
ऊन पावसाचा खेळ चालू.
इथं मस्त वारं सुटलं, एक नंबर. हे मुंबईचे चौपाटी, जुहू बीच, बिहू बीच, चौपाटी बिपाटी सगळं फेल. खरी मजा कोल्हापुरात येऊनच आहे. एक नंबर. मग
मस्त वाटतंय. अनप्लॅन्ड आल्यासारखं अजिबात काही वाटत नाही, अनप्लॅन्ड काहीच वाटत नाही.
हा अनप्लॅन म्हणजे तुम्ही बघितला, सहज त्यांनी मला विचारलं जायचं का, मलाही सुट्टी होती त्यालाही सुट्टी होती, म्हणलं चला.
भारी दर्शन झाले दोन्हीकडे पण, महालक्ष्मीचं पण ज्योतिबाचं पण. येऊन आराम पण झाला, इव्हन सफिशियंट टाइम होऊन आता आपण
सुट्टीच्या दिवशी जे आम्ही घरी करतो का तेच इथं केलं, एवढंच की दर्शन पण झालं आमचं चांगलं.
कुठल्या कुठल्या ट्रॅव्हलिंगचं पण काय वाटलं नाही, काय नाही काय नाही काय नाही.
असं बुकिंग नव्हतं केलं, काय नव्हतं केलं, काय डायरेक्ट बसमध्ये बसलो आणि आलो इथं. आज काय जेवण नाही वाटतं, चना जोर गरम
ते पण अशा मस्त व्ह्यू मध्ये.
बागेत बसून <laughs> काय करणार हो आज. अरे पण सगळ्याची भारी, एक नंबर आहे. रंकाळ्याला आले तर 2-3 म्हणजे स्पेशल फेमस दुकान आहेत तिथं तर जायलाच पाहिजे. जसं मग अशी भेळ होती, सांबा भेळ पण आहे, सांगलीची स्पेशल आहे, ती इकडे उघडलेलं आहे, ते पण एक आहे. अजून पाणीपुरी वगैरे पण तिथं दही चाट वगैरे मस्त आहे. म्हणजे काय काय आहेत रिकमेंडेड प्लेस, तर नक्की ट्राय करा. अंधार पडलाय सगळा आणि आम्ही दोघं मस्त की व्ह्यू एन्जॉय करतोय. एक नंबर व्ह्यू आहे बघा, एक नंबर व्ह्यू आहे सगळा. इकडे बोटिंग पण चालू आहे, सगळा हा व्ह्यू एन्जॉय करतोय, मस्त वाटतंय. आणि फक्त थोडी हवा कमी झाली आहे, पावसाचं पण जरा ढगाचं वातावरण तर आहेच, येत येत जर चालूच आहे पावसाचं, मजा येते. आईस्क्रीम घेतली आहे मस्त की आपली ओल्ड स्टाईल आईस्क्रीम 30 रुपयाला आहे. लेअरवर लेअर, नुसतं लेअरवर लेअर मारत होता अगं. आपल्या इथं कधी भेटायचे काय माहिती. अशी कशी आहे?
चांगली आहे.
7:30 वाजलेत आता, जेवणाचं काहीतरी बघू. इथून जाऊस तोपर्यंत तेवढा 8 वाजतीलच. जेवायचं काहीतरी बघू. आणि याची मस्त लाइटिंग रात्रीची, अख्खा अशी लाइटिंगनी भरलंय शेवटपर्यंत, मागं एकदम लास्ट.
एक नंबर जागा आहे, मस्ट रेकमेंड जागा आहे जर कोल्हापूरला आले तर. एक नंबर, म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे, नोन जागा आहे, पण तरी. परत तिकडंच मोहनला जेवायला आलोय आणि चिंतनला फायनली उपवास सोडतोय आता तो, पण त्याला कटवडा खायचा होता. काल परवापासून कोल्हापूरला जाऊन कटवडा खायचा आहे, कटवडा खायचा आहे. आज उपवास असल्यामुळे दिवसभर काही खायला नाही भेटलं. आता कटवडा आता पण नाही भेटला, मिसळ खातोय.
उद्या सकाळी ना.
<laughs> असंच आहे. मी बघू टेस्टला पावभाजी घेतली, मला ती मिसळ खायची इच्छा नाही. चिंतन खातोय, बघू टेस्ट कशी सांगल तो. पावभाजी मस्त आणि मिसळ आहे अशी. अरे ब्रेड नाही दिला का तुला?
नाही, पाव बन पाववाला पाव आहे.
आता जेवण वगैरे सगळं झालं, आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि आता थोडेसे चक्रा मारतोय. त्याची बाटली पण भरून घेतली. ते पाण्याचं ATM होतं तिथं, म्हणलं चला ट्राय करावं. 1 रुपये 2 रुपयाला 1 लिटर होतं ना, 1 रुपयाला 1 लिटर होतं, मस्त.
1 रुपयाला एक.
<clears throat> ते भरलं. आता रूमवर जाणार आहे, मस्त झोपणार. बघू झोप तर तशी काय आली नाही, कारण का दिवसभर झोपूनच घेतलं जे आम्ही करतो ते. बघू कसं काय ते प्लॅनिंग.
झोपायचं निवांत, मन भरलंय, उद्या निघायची तयारी सकाळी.
सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही परत फ्रेश झालो, मस्त झोप झाली काल. किती 11 साडेअकराला झोपलो होतो. स्टेटस वगैरे सगळं ठेवून, स्टोऱ्या वगैरे. आणि आता परत चाललोय दर्शनाला. सकाळ सकाळ तर दर्शन होईल पटकन असं वाटतंय, पण पावसाचं पण बाहेर काय सांगता येत नाही. पाऊस तर हाय, बरोबर पाऊस चालूच आहे, त्यामुळं बघू जाऊ दर्शन घेऊ आणि मग तिथून पुढे मग बस स्टॉपला मग आपल्या घरी जायला निघू. भरलंय का?
Yes boss.
रूमवर आलो, बॅग वगैरे भरली आणि काय नाही इथं मागे मागे सारखं. ही खिडकी मस्त आहे, इथून सगळं अख्खं हे दिसतं आणि इथंच मंदिर आहे, असं मस्त आहे. आणि आता चाललो, थोडासा नाश्ता वगैरे काहीतरी कर, थोडासा नाही नाश्ता पोट भरून करणार. काय मिसळ खायची आहे का तो पाववडा?
हो. कटवडा
पाववडा पण आहे ना, वडापावचा पाववडा आहे यांच्याकडे, जाऊ दे. आणि तो पॅटीस, पाव पॅटीस तो आपला, हा ते 2-3 जागा आहेत, ते ट्राय करू.
ट्राय करूया.
काल पण आम्ही बऱ्याचशा जागा ट्राय केल्या, व्हिडिओमध्ये नाही घेतल्या कारण का भुकाची एवढी लागली होती. मिसळ पण खाल्ली आणि काल रात्री जेवण असं नाही केलं कारण का चौपाटीला पण बरंचसं काय काय खाल्लं होतं, बरंचसं काय भरपूर खाल्लं होतं. आणि <coughs> आता निघतो.
ह्याची पण स्टोरी टाक ना.
मिसळ खायला आलोय मी, मिसळ घेतली. ए तू काय घेतलंय?
डोसा घेतलाय काहीतरी.
हा डोसा घेतलाय बघा याच्यातला.
मी मिसळ घेतली, टेस्ट करून सांगतो. काल चिंतनने घेतली होती रात्री, टेस्ट भारी म्हणला म्हणून घेतली चिंतनच्या रिस्कवर. बघू, खाऊन बघूया. आणि हे इथं हे पाहिजे होतं, पण कोल्हापूरला मला ब्रेड पाहिजे होतं ना. ठीक आहे, आपल्याला ब्रेडची सवय नाही, त्यामुळे पाव आपल्याला सगळं चांगलंच आहे. आता मसाला डोसा आलाय, पण त्याला माझ्या मिसळचे फोटो काढायचे आहेत. मसाला डोसा पण चांगला आहे, आतमध्ये बटाटा आहे. आणि हे सांबार यांचा काय विषय कळला नाही मला, वेगळं सांबार आहे थोडंसं, पण चटणी एक नंबर आहे. हे मी काल खाल्ली होती. मेदूवडा पण रिकमेंडेड आहे इथला. आता निघालोय आपण, इथून बसमध्ये बसलोय. बस कुठे आपली शिवनेरी शिवशाही आहे, शिवशाहीमध्ये बसलोय. तिकीट वगैरे काढून देतात, काढायला येतात ते. आणि नुसत्या नुसत्या स्वारगेट गाड्या आहेत, नुसत्या स्वारगेट गाड्या आहेत. भरपूर ऑप्शन आहेत स्वारगेटला जायला आणि चांगल्या चांगल्या गाड्या आहेत सगळ्या. शिवाई पण आम्ही थोडंसं लेट झालो ना तर शिवाईमध्ये बसलो असतो, पण तिथे तर फुल झाली ती. तिकीट काढले. आमचं तिकीट किती होतं?
754.
754 आणि आता आहे 774. कसं काय झालं एका दिवसात?
20 रुपये वाढले.
महागाई आहे, महागाई आहे. ते मला काय वाटतंय ते आहे ना, हे इथं कसं आहे आपल्याला आहे ना अख्खा फुल पेपर दिला ना, त्यामुळे 20 रुपये जास्त गेले. इथं कसं हाफच दिलंय, त्याच्यामुळं असू शकतं, काय माहिती हवा. पहिला स्टॉप घेतलाय कराडच्या पुढे आहे ना, कराडच्या पुढे थांबलोय.
उमरजला आलो.
उमरजला आहे. खायची तर काही इच्छा नाही. ए, तुला काय खायचं का?
काय नको.
पनीर टिक्का खायचं म्हणत होता. इथं थांबलोय. असे सगळ्या आपल्या शिवशाही लागल्यात सगळ्या, आणि असं सगळं वातावरण एक नंबर झालंय सगळं. आणि हे मलाबार रेस्टॉरंट आहे. साहेब चला, आपल्याला काय बघायचं बघा. पिंपरी चिंचवडला आलोय, उतरलोय मेट्रोने आत्ताच. आणि आता ओला काय करतो, रिक्षा करतो, रॅपिडो करतोय आणि जाऊ मग घरी.
रॅपिडो.
आता काय ब्लॉगचा एंड इथंच करतो, जास्त काय घेत नाही पुढं. हा, कसा होता एक्सपिरियन्स?
छान होता. अनप्लॅन ट्रिप होती, व्यवस्थित झाली आणि आता आपण आलो पण आहे त्याची.
हा, त्यात तुम्ही बघितलं असेल मोस्टली आम्ही याच्या सगळीकडे रिक्षानीच फिरतोय, सगळीकडे त्याचे गाडी पण घेऊन जाता आलीच ते आम्हाला. पण यावेळेस आम्ही म्हणलं काहीतरी वेगळं, रिक्षा म्हणजे सगळे पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरून फिरायला एक वेगळी मजा येते. ब्लॉग इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.